रिसोड येथील उत्तमचंद बगडिया महाविद्यालयात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. नुकताच इयत्ता दहावी व बारावीचा निकाल घोषित झाला असून त्यामध्ये विद्यार्थ्यांना घवघवीत यश प्राप्त झालंय. त्या यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणवंत सत्कार करण्यासाठी रिसोड येथील श्री उत्तमचंद बगडिया कला व वाणिज्य महाविद्यालयामध्ये गुणगौरव सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. माध्यमिक, उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये शाळेमधून प्रथम, द्वितीय येणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष उत्तमचंद बगडिया तर प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक दानडे, प्राचार्य विनोद कुलकर्णी यांच्यासह मुख्याध्यापक प्रभाकर जाधव सारोळकर मंचावर उपस्थित होते. सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख मान्यवर यांच्या हस्ते सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक राम जुनघरे यांनी केले तर आभार प्रदर्शन प्राध्यापक पाठक यांनी केले. तसेच प्राध्यापक मुंडे, प्राध्यापक पांढरे, प्राध्यापक कदम, प्राध्यापक संदीप जुनघरे, प्राध्यापक राऊत, प्राध्यापक बाजड, प्राध्यापक देशमुख, प्राध्यापक साबळे, घुगे, कोल्हे, चराटे यांच्यासह विद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.